तुळजापूरची तुळजाभवानी ही महाराष्ट्रात असंख्य कुटुंबाची कुलस्वामिनी. धाराशिवमधील तुळजापूरमध्ये बसलेल्या तुळजाभवानीच्या मंदिराला वर्षात लाखो भाविक भेट देत असतात. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे देखील तुळजाभवानी मातेचे निस्सीम असे भक्त होते. असं म्हणतात की प्रत्येक युद्ध लढायला जाण्यापूर्वी इथे जाऊन महाराज आई भवानी देवीचा आशीर्वाद घ्यायचे. माता तुळजाभवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना एक भव्य तलवार बहाल केलेली, जिच्या जोरावर त्यांनी अगणित युद्ध जिंकली आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. अशा या देवीबाबत आणखी एक गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे तुळजापूरच्या तुळजाभवानीला मांसाहारा नैवेद्य दाखवला जातो. पण तुळजाभवानीला मांसाहारा नैवेद्य का दाखवतात? खरंच तो दाखवला जातो का? आणि देवीचा संपूर्ण इतिहास नेमका काय आहे? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर पाटील आणि तुम्ही पाहताय के एस न्यूज. जा भवानी तुळवाणी मातेचा इतिहास नक्की काय आहे? तर तुळजाभवानी ही कृतयुगात अनुभूतीचा, त्रेतायुगात प्रभू श्रीरामांचा, द्वापरयुगात धर्मराज युधिष्ठिरासाठी आणि कलियुगात छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद रूपी ठरली आहे. या देवीबाबत अशी एक आख्यायिका सांगितली जाते की कर्दम ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाणार होती, पण आपल्या मुलांसाठी तिने निर्णय बदलला. एक दिवस ती नदीच्या काठी तपश्चर्या करत बसलेली, पण तिथं कुकूर नावाचा राक्षस तिच्याकडे वाईट नजरेने पाहत होता. या राक्षसापासून वाचवले म्हणून अनुभूतीने आदिमायेचा धावा केला. तिच्या रक्षणासाठी आदिमाया प्रगट झाली. देवी आणि राक्षस यांच्यामध्ये युद्ध झालं आणि देवीनेच त्याचा वध केला. त्यानंतर तपस्वी अनुभूतीने देवीला पर्वतावर राहण्याची विनंती केली आणि तिचं हुशाकही दिला. त्यानंतर देवीने अनुभूतीच्या विनंतीवरून यमुनाचल उर्फ बालाघाट या पर्वतावर अखंड वास्तव्य केलं. याच बालाघाट डोंगराच्या वरच्या यमुनाचल या डोंगरावर तिचं मंदिर बांधण्यात आलं. आता पाहूया तुळजापूर मंदिराचा इतिहास काय आहे. तर आधी शंकराचार्य यांनी मातेची मूर्ती श्रीयंत्रावरची उभी केल्याचं सांगितलं जातं. मंदिराचं गर्भगृह, सभामंडप, होमकुंड, कल्लोतीर्थ, गोमुख इत्यादी मंदिर परिसरातील अवशेषावरून हे मंदिर तेराव्या शतकात बांधलं गेलं असं वास्तुविशारद सांगतात. देवीचा मंदिर हे हेमाडपंथी असून त्यावर कोरीव कामही करण्यात आले. मातेची मंदिरात मूर्ती ही का भाषणाची आहे? मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती स्वयंभू असून ती तीन फूट उंचीची आहे. देवीच्या पाठीवर बाणाचा भाता आहे आणि देवीच्या मुखा उजव्या आणि डाव्या अंगाला चंद्र आणि सूर्य आहे. देवीचा उजवा पाया महिषासूर राक्षसावर आहे, तर डावा पाय जमिनीवर आहे आणि या दोन पायाच्या मध्ये महिषासूर राक्षसाचं मस्तक आहे. मार्कंडेय ऋषी आणि सिंहवय देवीच्या उजव्या बाजूला, तर कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती हे देवीच्या डाव्या बाजूला पाहायला मिळते. देवीच्या मूर्तीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवीची मूर्ती एकाच ठिकाणी ठेवू केली नाहीये. म्हणजे देवीची मूर्ती कोणत्याही ठिकाणी ठेवू येते आणि कोणत्याही दिशेने ठेवू येते. त्यामुळे या मूर्तीला चलमूर्ती असेही म्हणतात. देवीची मूर्ती वर्षात तीन वेळा मंदिराबाहेर काढली जाते, कारण वर्षात तीन दिवस अत्यंत विशेष मानले जातात आणि देवीला प्रदक्षिणा करण्यासाठी मंदिराबाहेर नेलं जातं आणि या प्रसंगी मातेची मूर्ती मंदिराभोवती फिरवते.
याशिवाय तुळजाभवानी मातेचं नगर हे माहेर तर तुळजापूर हे सासर समजदत येतं. यामागचं मुख्य कारण, दसऱ्याच्या दिवशी मूर्ती ही नगराहून आलेल्या पालखीनं सीमोल्लंघन करते आणि तिथून आलेल्या नवीन पलंगावर पाच दिवस निद्रा घेते. तब्बल पाचशे वर्षांची परंपरा लाभलेल्या या सासर माहेरचं नातं आजही तुटलेलं नाहीये, हे विशेष आहे. आता येतो महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे देवीच्या नैवेद्याचा. देवदेवतांबाबत त्यांची पूर्ण पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवणं आपल्याकडे परंपरा आहे. त्याच परंपरेप्रमाणे पूजा झाल्यानंतर तुळजाभवानी आईला नैवेद्य दाखवला जातो. पण तिथे महंताकडून देवीची पूजा केली जाते आणि त्यानंतर देवी भक्तांच्या वंशज प्रतिनिधीकडून भाजी भाकरीचा नैवेद्य हा देवीला दाखव करवीर संस्थानाकडून आलेला दूध खिरीचा नैवेद्यही दाखवला जातो. यासोबत अभिषेक, वस्त्र, अलंकार, मुख्य भूप होतात आणि देवीला पुरणपोळी, गोड भात, पापड, कोशिंबीर, चटणीचा नैवेद्य दाखवला जातो. या सगळ्या नैवेद्यापेक्षा तुळजाभवानीला पाणी पाजून पंचपक्वानांचा विडा यांचा नैवेद्य दाखवतात. देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचे नैवेद्यही दाखवला जातो. हे सगळे नैवेद्य दाखवल्यानंतर तुळजाभवानीला मांसाहारी किंवा खारा नैवेद्य दाखवणे ही परंपरा आहे. पण देवीला मांसाहाराचा नैवेद्य कसा? तर यामागची एक कथा सांगतात. महिषासूर नावाचा राक्षस हा देवी देवतांना त्रास देत होता. तेव्हा सगळे देवी देवता एकत्र आले आणि त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे या राक्षसापासून वाचण्यासाठी अतिप्रचंड अग्निसंपत निर्माण केला आणि या प्रचंड तेजारूपाने तुळजाभवानी देवी साकार झाली. महिषासुराशी युद्ध करून जेव्हा दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध होणार होता तेव्हा तो देवीला शरण आला. माझा गर्व हरण झालंय असं म्हणून त्याने आपल्या दोन इच्छा देवीसमोर मांडल्या. यात पहिली इच्छा म्हणजे त्याचं नाव देवीच्या आधी घेतला जावं आणि दुसरी इच्छा म्हणजे त्याला आवडतो तो मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जावा. देवीने यांच्या दोन्ही इच्छा मान्य केल्या. म्हणून पहिल्या इच्छेप्रमाणे देवीचं नाव हे महिषासुरमर्दिनी असं घेतलं जातं. तर दुसऱ्या इच्छेप्रमाणे दसरा हा दिवस महिषासुरासाठी महत्त्वाचा असल्यामुळे मांसाहाराचा नैवेद्य हा देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवतात. हा नैवेद्य खालून वर असा दाखवला जातो, पूर्ण मुखाजवळ नेला जात नाही. त्यामुळे मांसाहाराचा नैवेद्य हा देवीला नाही तर पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवतात. देवीला फक्त शाकाहाराचा नैवेद्य असतो, पण या दिवशी घरोघरी मांसाहार नैवेद्य बनतो. याशिवाय दिवाळीच्या दिवशी सुद्धा मांसाहाराचा नैवेद्याची परंपरा आहे. तुळजापूर इथल्या मंदिराचे महंत योगी मावजीनाथ यांनी एका माध्यमानं सांगितलं आहे की नवरात्रीनंतर भैरवनाथांना रम्यस्थान पाहण्यासाठी दंड करण्यासाठी देवी पाठवले. तिथे आल्यावर तो देवीने त्याला का पाठवले तेच विसरला आणि देवीने रागावून त्याला विचारले कशासाठी पाठवलं होतं आणि काय करतायत. त्यावेळी देवीने त्यांनी क्षमा मागितली. मग देवी तिथे विराजमान झाली आणि तिच्या रक्षणासाठी अष्टभैरव तिच्याजवळ राहिले. तो दिवस दिवाळीचा होता, म्हणून दिवाळीचा नैवेद्य हा कालभैरवनाथाला मांसाहारी नैवेद्य दाखवला जातो आणि देवीलाही तो नैवेद्य असतो आणि पाडवं पूर्णाचा नैवेद्य. अशा प्रकारे तुळजाभवानी मातेला मांसाहारी नैवेद्य दाखवण्याची प्रथा आणि परंपरा सुद्धा आहेत. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी के एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.